नमस्कार लेखक मित्रमैत्रिणींनो, मी Author Sangieta Devkar आणि माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण एक बातमी बघणार आहोत की जी आहे महाराष्ट्र टाइम्स यांच्याकडून आलेली. तर दरवर्षी आपला सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी भाषा गौरव दिवस महाराष्ट्र टाइम्सतर्फेसुद्धा साजरा केला जातो. तर एक उत्सव या निमित्ताने त्यांनी भरवलेला असतो. तर त्यासाठीच त्यांनी कविकट्टा म्हणजेच दोन मार्च रोजी हा त्यांचा कलासंगम नावाचा एक उत्सव साजरा केला जातो. त्यासाठी तुम्हाला कविता पाठवून द्यायच्या आहेत. तर त्यांनी दोन कविता तुमच्याकडे मागितलेल्या आहेत की ह्या ज्या कविकट्ट्यासाठी तिथे त्या कविता ते निवडल्या जातात. तर या ह्याच्या उत्सवासाठी महाराष्ट्र टाइम्स यांच्याकडून तर असं निवेदन आहे की कोणत्याही विषयावरती म्हणजे कवितेला विषयाचं बंधन नाही आहे आणि शब्दसंख्या मर्यादाही नाही आहे. तुमच्या आवडीच्या विषयावरती तुम्ही दोन कविता त्यांना पाठवून द्यायच्या आहेत. तर ह्या दोन कविता तुम्ही त्यांना पोस्टाने म्हणजे महाराष्ट्र टाइम्सचा जो पत्ता आहे तिथे तुम्ही पोस्टल पोस्टाने कागदावर लिहून पाठवू शकता. मी मागेही सांगितले तुम्हाला की जेव्हा काही एखादं साहित्य जे पोस्ट करून पाठवायचं असतं लिहून, त्यावेळेस फुलस्केप साईजचा पांढरा व्हाईट पेपर हा वापरायचा. ए फोर साईजचा फुलस्केप पेपर व्हाईट कलरचा तो वापरायचा आणि त्याच्या एका बाजूलाच तुम्ही लिखाण करायचं. म्हणजे पहिलं पेज असेल तर तिथं तुमची कथा किंवा कविता असेल त्याचं शीर्षक येतं, तारीख येते आणि त्याच्याखाली तुमचं साहित्य लिहायचं असतं. आणि मग दुसरं प पहिलं पान पूर्ण भरलं की दुसऱ्या पानावरती लिहायचं, पाठोपाठ लिहायचं नाही. दुसरा पान घ्यायचं आणि दुसऱ्या पानावरती लिहायचं. आता तुम्ही इथे कविता पाठवणार आहात तर मग लिहून पाठवणार असाल तर दोन फुलस्केप पेपर घ्या आणि प्रत्येकावर एक एक अशा दोन कविता लिहा आणि त्यांना पोस्टाने पाठवून देऊ शकता. किंवा दुसरा ऑप्शन त्यांनी दिलेला आहे की तुम्ही त्यांना मेल करू शकता. त्यांचा मेल I D त्यांनी दिलेला आहे. तर त्यांचा पोस्टल ॲड्रेस आणि मेल मी हे डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देते आणि हे कविता तुम्हाला लवकरात लवकर पाठवून द्यायच्या आहेत. तर इथे त्यांनी हे क तारीख काही दिलेली नाही आहे, तर तुम्ही शक्य असेल तेवढ्या लवकर कविता पाठवून द्या इथे, कारण दोन मार्चला यांचा हा उत्सव साजरा केला जातो आणि ज्या कविता निवडल्या जातील त्या कवयित्रींना त्यांच्याकडून संपर्क केला जाईल आणि त्यांना या कविकट्ट्यामध्ये कविता सादर करण्याची संधी दिली जाते. तर हे एक छोटंसं त्यांचं साहित्य संमेलनच असतं की दरवर्षी ते भरवलं जातं महाराष्ट्र टाइम्स यांच्यातर्फे. तर ज्या ज्यांच्या कविता त्यांना आवडतील तर अशा कवयित्रींना ते संपर्क साधतात आणि तुम्ही जेव्हा कविता पाठवाल तर तुमचं नाव, पत्ता आणि शहर आणि तुमचा मोबाईल नंबर वगैरे त्यांना द्या की जेणेकरून त्यांना कॉन्टॅक्ट करता येईल. तर तुमच्या दोन कविता त्यांना पाठवून द्यायच्या आहेत. त्यातील एक कविता ते निवडतात आणि तुम्हाला तिथे कविकट्ट्यावरती म्हणजेच हा कार्यक्रम पुण्यामध्ये गोखले इन्स्टिट्यूट येथे भरवला जातो. हा दोन मार्चला हा कार्यक्रम होणार आहे. तर या दोन मार्चच्या संमेलनासाठी म्हणजेच कविकट्ट्यासाठी ज्यांच्या कविता निवडलेल्या असतात त्यांना आमंत्रित केलं जातं. तर ही एक चांगली संधी आहे. विषयाचं बंधन नाही आहे, शब्दसंख्या मर्यादा नाही आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीच्या विषयावरती कविता लिहू शकता. आता बऱ्याचदा मला अशा लेखिका मला विचारत असतात की मॅडम, जिथे विषयाचं बंधन नसतं तेव्हा पटकन आम्हाला सुचत नाही की कोणत्या विषयावर कथा लिहावी किंवा कविता लिहावी. तर अशा वेळेस उलट आपल्याला खूप चांगली संधी असते की विषय आपण आपल्या मर्जीने निवडायचा असतो. तेव्हा तुम्ही वर्तमानपत्र रोजचं वाचत जा किंवा अजून काही तुम्ही वाचला असेल, आजूबाजूला काय घडतं आहे ह्या गोष्टी तुम्ही बघत जा, निरीक्षण करत जा आणि आत्ताचे जे चालू विषय आहेत, ज्या चालू घडामोडी आहेत त्याच्यावरती तुम्ही कविता किंवा कथा लिहू शकता. आणि कसं असतं, स्पर्धेसाठी याच गोष्टी बघितल्या जातात की तुमच्या कवितेमध्ये नाविन्य असं काय आहे, तुम्ही कुठला विषय कशा पद्धतीने मांडताय, एखादी ज्वलंत घटना आहे जी आज समाजाला पोखरून काढते आहे किंवा समाजात विषमता निर्माण करते अशी कोणती गोष्ट आहे का, तुम्ही एखादी बातमी वाचली आहे का, तर त्या त्याचं तुम्हाला कवितेमध्ये रूपांतर करता येईल, त्या विषयावरती तुम्ही कविता लिहू शकता. म्हणजेच ज्या चालू घडामोडी आहेत, आता समजा जसं की आता मराठी भाषा दिवस, गौरव दिवस जवळ आलेला आहे, तर त्या अनुषंगाने तो विषय होऊ शकतो. तसेच आठ मार्च हा महिला दिन, तर तो विषय होऊ शकतो. म्हणजेच रोजच्या विषयापेक्षा रोजच्या जगण्यामध्ये जे जे तुम्ही निरीक्षण करता, जे तुम्हाला अनुभव येतं, ती ज्वलंत घटना, आत्ता घडलेली करंट घटना, त्याच्यावरती तुम्ही विचार करा आणि त्याच्यावरती कविता लिहा. तर स्पर्धेसाठी देताना असे विषय बघितले जातात की जे खूप वेगळे आहेत, ज्या कवितेचा आशय चांगला आहे अशा कविता ते निवडतात. तेव्हा तुम्ही अशा दोन कविता त्यांना लिहून द्या किंवा मेल करू शकता आणि दोन मार्चच्या अगोदर त्यांना पाठवून द्या. शक्यतो या मंथ एंडपर्यंतच पाठवा, म्हणजे त्यांना सिलेक्शन करायला सोपं जाईल. त्यामुळे लवकरात लवकर मेल I डीवरती तुम्ही पटकन पाठवू शकता, तो प्रॉब्लेम नाही आहे. पोस्टलने पण पाठवू शकता, पण मेलवरती पटकन जातो, समोरच्याला पटकन साहित्य मिळतं. त्यामुळं मी तर म्हणेन की मेलवरतीच तुम्ही पाठवून द्या. तर लवकरात लवकर तुम्ही कविता लिहा आणि त्यांना पाठवून द्या. तसेच आता हे कविता आणि कथेचा विषय निघाला आहे, तर कथा ही लघुकथा आणि दीर्घकथा अशा दोन स्वरूपात लिहिली जाते. तर कथा ही वेगळी असते, गोष्ट वेगळी असते आणि दीर्घकथाही वेगळी असते. या तिन्हीमधला फरक काय, किंवा कथेची सुरुवात कशी करायची, किंवा एखाद्याला लिहायची आवड आहे पण नेमकं कशी सुरुवात करायची, कसं लिहावं, कुठल्या विषयावर लिहावं हे समजत नसतं. कवितासुद्धा करता येते पण ती कशी करावी किंवा चारोळी लिहायची आहे तर ते सुद्धा व्यवस्थित जमण्यासाठी असे छोटे छोटे काही लिखाणाचे नियम आहेत, काही ट्रिक्स आहेत, काही ट्रिक्स पद्धती आहेत की जे आपण शिकून घेतल्या तर तुम्ही एक उत्कृष्ट लेखक लेखिका होऊ शकता. आणि आजच्या सोशल मीडियाचा वापर इतका आपल्या लेखनासाठी उपयुक्त आहे की तुम्ही घर बसल्या तुमचं स्वतःचं ई बुकसुद्धा काढू शकता.
आणि स्वतःचं कमाईचं साधन म्हणून तुमचं लेखन तुम्ही वापरू शकता. हो, तर तुम्ही तुमच्या लिखाणातून कमाईसुद्धा करू शकता, पण ती कमाई करण्यासाठी तुमचं लिखाणसुद्धा तेवढं दर्जेदार पाहिजे. त्या लिखाणामध्ये व्यवस्थित विषयाची मांडणी किंवा दीर्घकथाही काही काही ॲप्सवरती दीर्घकथा खूप चालतात, जसं की प्रतिलिपी झालं, मातृभारती झालं, हे दोन तीन असे किंवा स्टोरी टेलिंग ॲप झाले किंवा काही एफ एम कुकू एफ एमसारखे काही ॲप्स आहेत की जिथे दीर्घकथा खूप त्यांना डिमांड आहे, की जिथं तुम्ही तुमच्या कथांचा ऑडिओ बनवूनसुद्धा तुम्ही देऊ शकता आणि प्रतिलिपीसारख्या ॲप्सवरती तुम्ही कवि कथा लिहूनसुद्धा तुम्ही तिथे कमाई करू शकता. फक्त दीर्घकथांना तिथं दीर्घकथांनाच तिथं त्यांना परवानगी आहे. म्हणजे छोटं छोटं लिखाण असू दे किंवा तुम्ही स्वतःचं फेसबुक पेजसुद्धा काढू शकता किंवा अजून ब्लॉगिंग आहे, ब्लॉगिंग साईट आहे की जिथं तुम्ही लिहून तुमच्या आवडत्या विषयावरती लिहून तुम्ही फक्त एक रोज ब्लॉग टाकायचा आणि लिखाण करून रोजच्या रोज ब्लॉग लिहून तुम्ही तिथंही कमाई करू शकता. या सगळ्या गोष्टी जाणून तुम्हाला घ्यायच्या असतील तर आपली माझ्या ग्रुपतर्फे, माझा फेसबुकचा ग्रुप आहे माझ्यातली मी नावाचा, लेखिकांचा ग्रुप आहे हा. या ग्रुपतर्फे मी दरवर्षी लेखन कार्यशाळा घेत असते. तर यावर्षी आता चोवीस तारखेपासून सोमवारपासून ही लेखन कार्य सुरू होत आहे. चार दिवसाची ही लेखन कार्यशाळा आहे. याच्यामध्ये साहित्याचे विविध प्रकार, अगदी सुरुवातीपासून चारोळी, कविता, अलक हे सगळे साहित्य प्रकार, ललित लेखन काय, लेख कशी लिहायची, कथा कशी लिहायची, दीर्घकथा कशी लिहायची, दीर्घकथा पूर्ण फुलवत कशी न्यायची, दीर्घकथेमध्ये मुद्दे कसे निवडायचे, अगदी आपण उदाहरणासहित या कार्यशाळेमध्ये अभ्यास त्याचा घेतला जातो, मार्गदर्शन केलं जातं. त्यामुळं तुम्हाला जर तुमच्या लिखाणातून कमाई करायची असेल तर तुम्ही ही कार्यशाळा नक्कीच जॉईन करा. या कार्यशाळे ब चार दिवसाची कार्यशाळा केल्यानंतर तुम्हाला नक्कीच तुम्हाला तुमच्या सगळ्या शंका, सगळ्या अडचणी यातून निरसन होईल. या कार्यशाळा केल्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आज आपल्यातल्या बऱ्याचशा लेखिका या कार्यशाळा करून बाहेर पडल्या आहेत आणि आज त्या प्रतिलिपीवरती बऱ्यापैकी त्या कमाई करत आहेत किंवा स्वतःचं ब्लॉगिंग त्यांनी चालू केलेलं आहे आणि ब्लॉग साईटद्वारे त्या कमाई करत आहेत. तुम्ही कोणी शिक्षिका असाल, गृहिणी असाल, योगा टीचर असाल, कुठलंही तुम्हाला तुमच्याकडे कला आहे, छंद आहे, त्याच्यातून तुम्ही कमाई करू शकता. फक्त तुम्हाला सोशल मीडियाचे काही माध्यमं आहेत, काही नियम आहेत, तिथं ते तुम्हाला समजले पाहिजेत. तर याचा आपण सविस्तर अभ्यास या चार दिवसाच्या कार्यशाळेमध्ये घेतो. तर अगदी नॉमिनल तीनशे नव्याण्णव फीमध्ये तुम्हाला ही कार्यशाळा दिली जात कार्यशाळा घेतली जाते. तर नक्कीच या कार्यशाळेचा तुम्ही उपयोग करून घ्या आणि तुमचं स्वतःचं ई बुक असेल किंवा स्वतःचं फेसबुक पेज असेल तर कसं ओपन करायचं, कशी तिथे कमाई करायची, या सगळ्याची माहिती या कार्यशाळेमध्ये दिली जाते. तर या कार्यशाळेसाठी तुम्ही जर इच्छुक असाल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देते, त्या नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करा, नावनोंदणी करा आणि एक तास म्हणजे चो चोवीस तारखेपासून चोवीस ते सत्तावीस या चार दिवसामध्ये संध्याकाळी सात ते आठ या एक तासामध्ये ही कार्यशाळा घेतली जाईल. तर याचंही सगळं मी सविस्तर माहिती डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि महाराष्ट्र टाइम्ससाठी कविताही तुम्ही पाठवून द्या. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे अशी माहिती तुम्हाला पटकन मिळत जाईल. आणि जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कार्यशाळेमध्ये नक्कीच तुम्ही जॉईन व्हा. धन्यवाद.